नमस्कार मित्रांनो, चला आपण एक जबरदस्त ट्रिक सांगणार आहोत. ही गुगल प्ले स्टोअरची सेटिंग तुम्हाला माहीत आहे का? नाहीतर तुम्ही जिंदगीतून बरबाद होसान, काऊन की एक डाटा प्रायव्हसी तुमचा एक विषय मुद्द्याचा आहे. तर चला तर आपण बघूया काय आहे ते, कोणत्या अनइन्स्टॉलचं ॲप आहे आणि अन अतिरिक्त धोकादायक ॲप.
तिकडं आपण डायरेक्ट वार सोडलं तिकडं दोन फुट लागायचं काम आहे. इथं काढायचं तिथं पाणी जोडायचं, पण भांडण लागतं जास्त इकडं पाणी आलं आपल्या घराला लागलं सगळं.
सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअर खोलायचं आहे आणि जे आपलं जीमेल I डीचं आयकॉन असते वरती कोपऱ्यात दाबायचं आहे.
त्याला मग डायरेक्ट छेडे डायरेक्ट आणायला लागेल तुम्हाला.
त्यानंतर मॅनेज ॲप अँड डिव्हाइस,
आपलं ते आपलं साठवण तेवढी मारण्याची नाही तर काय.
नाही नाही, तू शेत सटक लागेल इकडे लागेल.
इथं राईट साईडला मॅनेज ॲप अँड डिव्हाइस याच्या उजव्या कोपऱ्यात मॅनेजवर क्लिक करायचं आहे.
त्याला काय आता आम्ही इकडं असतो साठवणी आपल्याला एवढी मारण्याची.
इन्स्टॉलवर क्लिक, लेफ्ट साईडला इन्स्टॉलवर क्लिक करायचं आहे. त्याच्या खाली not install, तुम्ही इन्स्टॉल न केलेले ॲप दिसतील तुम्हाला. हे बघा, बिनकामीचे ॲप,
संध्याकाळी घेतलं ते
सोडूच नाही
आहे ना, त्याला आज सोडलं पण आज सुटलं बंद केलं
नळाला सोडू नका म्हणा,
त्याला डिलीट करायचं आहे आपल्याला.
ना जोडणार.
त्याला दोन गेला काय
चिरचिर आळ दिली पाहिजे आपल्या भले आमच्या गल्लीत एवढं नळ जोड काही काही
हम्म. हम्म.
अशा प्रकारे आपण डिलीट करू शकतो.
लोकांना चार चार भांडे भेटते, काही काही लोकांच्या फुल टाकी तेवढे आपल्याला का उचलं उचल आपल्याला वैताग पण झाडून
अरे बाबा, भांडे आण ना. त्या शेळच्या इथं ठेवली मी भांडे भरून. आपल्या गणून आणले पाय तिथून. त्याच्या तिथं ठेवले चार भांडे आपले.
जेवढं बारीक नळ असला तेवढं पाणी प्रेशर येते.
रिमूव्ह करायचं याला.
आणि नाही एवढं टप्पू नळ जोडे आमच्या गल्लीत,
आणले म्हाताऱ्या लेकरानं.
हा, त्याला काही फायदा नाही, प्रेशरच यायला पाहिजे नाही.
मोठ्या नळ जोडे ना, पाच सहा नळ जोडे ना,
ओके,
अरे प्रेशरला काय
हे
त्या दुसऱ्या नळाला
करतो वाटायचं
बघा, not install.
पाणीच नाही मिळून राहिले.
पाणीच नाही.
पाणी नाही ते मग.
ज्याला चार चार भांडे वर भेटायचे त्याला दोन भांडे बी नाही भेटून राहिले.
मग तुम्ही भांडा ना.
आपल्याला भांडायची गरज नाही वर्ष लोक.
ठीक आहे, झाले आता डिलीट.